नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस ला वाजता कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज पूर्ण मार्केट फुले बघू शकता. एक सोळा ते पंधरा हरी, पंधरा ते सोळा हरी बघू शकता. आणि इकडं पूर्ण फुले मार्केट बघू शकता. आज पावसाळ वातावरण असल्यामुळं आज अं, आवक कमी असलं पाहिजे, पण फुल आवक आहे बघू शकता. चला मग सुरू करूया आजच्या कांदा बाजार. दररोजचे कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला ही बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी, भुरकट गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
तेराशे.
कुठली गोल्टी आहे?
ओगदी कोपरगाव.
वगदी कोपरगावची गोल्टी बघू शकता. तेराशे बावन्न गेली, पावती आहे.
याला भेटायला काय काय?
हा बघ सर, आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा. बघ कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट माल थोडासा. काय भाव गेला बाबा?
हा,
काय भाव गेला?
साडे करंजी.
कुठला कांदा बाबा? करंजीचा कांदा बघू शकता मित्र, साडे चोवीसशे रुपये गेला बघू शकता.
न्यूजला लागला.
ही पावती आहे.
आमचे कांदे थोडे बरे गेले म्हणून न्यूजला आलो.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. बघ कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये काही मोठा माल आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला बाया?
चोवीसशे त्र्याऐंशी रुपये गेलं.
कुठला कांदा आहे?
ओगदी.
ओगदीचा कांदा बघ शकता, चोवीसशे त्र्याऐंशी गेला आहे, पावती आहे. हा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे सगळा बघू शकता. आणि काय गोल्टी मिक्स आहे, भुरकट कलर थोडासा कांद्याला बघू शकता. काय भाव गेला दादा?
एकवीसशे एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे बघू शकता. एकवीसशे एकसष्ट गेला आहे, पावती आहे. हा एक बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ए- एक साईज मध्ये कांदा सगळा मिडियम साईजचा, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
तेवीसशे एकवीस.
कुठला कांदा काका? हा पण धामणगावचा कांदा बघ सर, तेवीसशे ए- एकवीस रुपये गेला आहे, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. पण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईजचा गोल्टा माल आहे स- सगळा बघू शकता. एक साईज मध्ये कांदा आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
बावीसशे नव्याण्णव.
कुठला कांदा काका?
चोपदार वस्ती.
चोपदार वस्तीवरचा कांदा बघ सर, बावीसशे नव्याण्णव रुपये गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी आणि साईज. ही पावती आहे, बावीसशे नव्याण्णव रुपये. ही बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टात कांदा बघू शकता. भुरकट कलर थोडासा कांद्याला. काय भाव गेला काका?
साडे एकोणावीस.
कुठला कांदा काका? धामणगावचा कांदा बघ सर, हा पण साडे एकोणावीसशे गेला आहे, पावती आहे, एकोणावीसशे एक्कावन्न रुपये. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा ए- एक साईज मध्ये सगळा माल आहे, एक साईज मध्ये मिडियम साईजचा माल बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे?
धामणगाव.
हा पण धामणगावचाच माल आहे बघ सर, तेवीसशे चौवेचाळीस रुपये गेला आहे, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा बुरकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा बघू शकता जवळून क्वालिटी. काय भाव गेला काका?
एकवीसशे.
कुठला कांदा काका?
करंजी.
करंजीचा कांदा बघ सर, कोपरगाव तालुका, एकवीसशे रुपये गेला आहे, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा माल बघू शकता. गोल्टी बघू शकता, गोल्टी क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
सतराशे
कुठली गोल्टी काका?
चिचोंडी चिचोंडी.
चिचुंडीची गोल्टी बघ शकता, सतराशे अठ्ठ्याण्णव रुपये गेली बघू शकता. गोल्टीची क्वालिटी, कलर चांगला आहे गोल्टीला आणि एक साईज मध्ये तोट्या नाही अजिबात बघू शकता. पावती आहे.
राजा पाय याला सांगितलं मी कोणाला.
हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर कलर, एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज आहे सगळा बघू शकता, मिडियम साईजचा. काय भाव गेला बाबा?
चोवीसशे अठरा.
कुठला कांदा आहे बाबा?
भिंगारा.
भिंगाराचा कांदा बघ सर, सव्वीसशे अठरा गेला बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. पावती आहे.
जोरात सांगत नव्हता.
गोल्टी थोडीशी बघू शकता आणि तोट्या गोल्टी.
आम्ही मोठं लावून आणले भाऊ.
काय भाव गेली काका ही?
पंधराशे शेहेचाळीस.
कुठली गोल्टी काका?
नागडे.
नागडीची गोल्टी बघ सर, पंधराशे शेहेचाळीस जायले बघू शकता.
काही नाही काही नाही, चोरायला माहिती रोख येते नाही म्हणून.
पावती आहे बघू शकता. काय भाव गेली काका ही?
बाराशे अठ्ठावन्न.
कुठली गोल्टी आहे काका?
नागडे.
ही पण नागड्याचीच गोल्टी बाराशे अठ्ठावन्न गेली बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजचा माल आहे आणि काय गोल्टा माल मिक्स बघू शकता. मिक्स कांदा आहे सगळा, कलर एकच नंबर आहे कांद्याला.
अरे बस.
काय भाव गेला बाया?
तेवीस एकाहत्तर.
कुठला कांदा आहे?
नांदूर.
नांदूरचा कांदा बघ सर, तेवीसशे एकाहत्तर गेला बघ शकता. टॉप क्वालिटी, कलर एकच नंबर आहे. पावती आहे.
मी एका याच्यात यायला नाही बरं भाऊ.
हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारखा साईज मध्ये कांदा आहे, थोडं चट्टे कांद्याला बघू शकता, पण क्वालिटी एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
चोवीसशे बारा रुपये.
कुठला कांदा आहे काका?
बोलकी.
बोलकीचा कांदा आहे, चोवीसशे बारा गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. मग कांद्याची क्वालिटी बघू शकता, लहान मोठ्या साईज मध्ये कांदा आहे बघू शकता, थोडस बुरकट कलर कांद्याला. काय भाव गेला काका?
चोवीसशे रुपये.
कुठला कांदा आहे काका?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा कांदा आहे बघ सर, चोवीसशे गेलाय. पावती आहे बघू शकता. कांद्याची क्वालिटी थोडी साल्ट निघली याची. काय भाव गेला काका?
बावीसशे.
कुठला कांदा आहे काका?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा कांदा बघ सर, बावीसशे गेलाय. पावती बावीसशे एक्कावन्न रुपये.
काही नाही आता काय कर.
हा बघ सर, आज क्वालिटीचा मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळी मोठी साईज आहे आणि एक सारखा माल आहे सगळा बघू शकता.
उन्हात ताटलाय.
काय भाव गेला बाया?
पंचवीस सदुसष्ट.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे बघ सर, पंचवीसशे सदुसष्ट गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, मिडियम साईजचा कांदा आहे, याला पण कलर एकच नंबर आहे बघू शकता. कांद्याची क्वालिटी थोडीशी मुळे आहे कांद्याला आणि मिडियम साईज सगळी. काय भाव गेला बाया? हो, काय भाव गेला?
सव्वीसशे एकोणावीस.
कुठला कांदा आहे? नाटेगावचा कांदा बघ सर, सव्वीसशे एकोणावीस रुपये गेलाय. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चोवीसशे पंचेचाळीस.
कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल आहे बघ सर, चोवीसशे पंचेचाळीस रुपये गेलाय.
द्राक्ष बागायतदार बघ नाटेगावचे व्हिडिओ बघ.
पावती. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे, मोठा कांदा मिक्स आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला, मुळे बघू शकता. काय भाव गेला काका?
सव्वीसशे एक रुपये.
कुठला कांदा आहे काका?
असू नको का मंगाव.
ब्राह्मणगावचा कांदा बघ सर, सव्वीसशे एक रुपये गेलाय. कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे.
हा बघ शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक सारख्या साईज मध्ये मिडियम साईजचा कांदा, काय मोठा कांदा मिक्स आहे. काय भाव गेला काका?
सव्वीसशे एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे काका?
ब्राह्मणगाव.
कोणती जाते काका ही?
पंचगंगा.
पंचगंगा आहे. बघू शकता, हा कांदा सव्वीसशे एक्कावन्न. क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची.
नका रडायला लावू राव, नका रडायला लावू, काय भेट नका टाकू.
ही पावती आहे. हा बघ शहर, आकाश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता.
मुलाखत घ्या त्यांची.
बुरकट कांदा. काय भाव गेला काका?
बोला.
बावीसशे.
काय अपेक्षा होती तुमची?
कुठला कांदा आहे?
अहो, अपेक्षा सांगा ना.
निमगावचा कांदा आहे. बघ शहर, बावीसशे रुपये गेलाय.
पाच हजार यांची अपेक्षा घ्या रे.
पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा. बघू शकता जवळ कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
बावीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे काका?
पारेगावचा.
पारेगावचा कांदा बघ सर, बावीसशे ऐंशी गेलाय. बघू शकता जवळून क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला. बघू शकता. काय भाव गेला बाया?
सव्वीस सव्वीस.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा कांदा बघ सर, सव्वीसशे सव्वीस गेला. बघू शकता, टॉप क्वालिटी एकदम. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, आश क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला बाबा?
तेवीसशे एक.
कुठला कांदा आहे बाबा?
चोपदा.
चोपदार वस्तीवरचा कांदा बघ सर, तेवीसशे एक रुपये गेला आहे. बघू शकता, मिडियम साईज मध्ये भुरकट माल आहे. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला?
बावीसशे.
कुठला कांदा आहे काका? नांदेडचा कांदा बघ सर, बावीसशे अक्कावन्न रुपये गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टी सगळी बघू शकता. काय भाव गेली बाया?
दोन हजार सहा.
कुठली गोल्टी बाया? कुठली गोल्टी?
पारळा पारळा.
पारळीची गोल्टी बघ शकता, दोन हजार सहा रुपये गेली. बघू शकता, पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कांदा सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
बावीस अकरा.
कुठला कांदा काका? माटोल कांदा बघ सर, बावीसशे अकरा गेला. भुरकट माल सगळा. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये माल आहे आणि सगळा एक साईज मिडियम साईजचा कांदा.
फोटो आला पाहिजे.
काय भाव गेला बाबा?
तेवीसशे.
कुठला कांदा बाबा?
वाघळ्याचा.
वाघाळ्याचा कांदा बघ सर, तेवीसशे रुपये गेला आहे. पावती आहे. क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
बावीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे बाबा?
अंचलगाव. अंचलगाव.
अंचलगावचा कांदा बघ सर, क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची. बावीसशे पंधरा गेला आहे. ही पावती आहे, बावीसशे पन्नास. हा बघ सर, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये एक सारखा माल आहे सगळा आणि काही मोठा कांदा मिक्स याच्यामध्ये बघू शकता. कांद्याची क्वालिटी एकच नंबर, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
पंचवीसशे एकवीस.
कुठला कांदा आहे काका?
सत्तावीस.
सकाळीचा कांदा बघ सर, सरसकट भरलेला आहे. बघू शकता, पावती आहे.
हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा एक साईज मध्ये कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल आहे बघ शकता, सव्वीसशे पन्नास गेला आहे. पावती आहे. हा बघ शकता आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे सगळा, थोडासा बुरकट कांदा मिक्स आहे बघू शकता जवळून आणि साईज एकच नंबर आहे कांद्याची, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे एक.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे बघ शकता, पंचवीसशे एक रुपये गेला बघू शकता जवळून. पावती आहे. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि लहान मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचवीसशे पंचवीस अठ्ठावन्न.
पंचवीसशे अठ्ठावन्न रुपये हा कांदा गेला बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी एकदम. कुठला कांदा आहे काका? कोळंबचा कांदा बघू शकता, पंचवीसशे अठ्ठावन्न रुपये गेला आहे. पावती आहे. मीडियम साईज मध्ये बुरकट माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू थोडीशी मुळे आहे कांद्याला आणि एक साईज आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
हा बावीसशे एक्क्याऐंशी रुपये गेला लाल गोल्टी.
कुठला कांदा आहे काका?
हा पाळ्याचा कांदा आहे.
पाराळाचा कांदा बघू शकता, बावीसशे एक्क्याऐंशी रुपये गेला आहे. पावती आहे. तर एकच नंबर आणि एक साईज आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
तेवीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा बघू शकता, तेवीसशे पन्नास रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. ही बघ शकता आज क्वालिटी क्वालिटी, आपण क्वालिटीची क्वालिटी बघू शकता, आज क्वालिटी आहे. काय भाव गेली काका ही?
एकवीसशे पन्नास.
कुठली क्वालिटी काका?
हा कोटमगाव.
कुठली क्वालिटी आहे? कोटमगावची क्वालिटी बघू शकता, एकवीसशे पन्नास रुपये गेली आहे. पावती आहे. हा बघू शकता मिडियम साईज मध्ये सगळे एक सारखा साईजचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. थोडीशा मुळे आहे कांद्याला बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याचा. काय भाव गेला काका?
हा चोवीसशे वीस.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव. नाटेगाव नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे बघू शकता, चोवीसशे वीस गेला बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. पावती आहे चोवीसशे वीस रुपये.
हे शेतकरी ना हे.
ही बघू शकता आश क्वालिटीची क्वालिटी, बुरकट क्वालिटी बघू शकता, गोल्टा माल आहे सगळा, बुरकट कांदा आहे एक साईज मध्ये. काय भाव गेला काका?
साडे सोळाशे.
कुठला कांदा आहे काका?
नागडेच आहे. नागडे नागडे.
नागड्याचा कांदा आहे बघू शकता, साडे सोळाशे गेला आहे. पावती आहे सोळा पन्नास.